आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापूर तालुक्यातील आडोशी गावातील रोहन देशमुख यांच्या अपघाती निधनाने परिसर शोक सागरात बुडाला. खालापूर तालुक्यातील आडोशी गावातील तरुण नव्या उमेदीचा कार्यकर्ता रोहन देशमुख या तरुणाचा कामशेत येथे जुन्या महामार्गावर त्याच्या गाडीचा अपघात झाला आणि त्याला जबर मार लागल्याने त्याचा तळेगाव येथील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडल्याने आडोशीसह संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. सोशल मीडियावर त्याच्या मृत्यूची बातमी समजताच अनेकांना धक्काच बसला. एक मेहनती, हुशार आणि नव्या उमेदीचा कार्यकर्ता हरपला असल्याची प्रतिक्रिया सर्वत्र व्यक्त होते आहे. रोहन देशमुख हा कुटुंबासमवेत देवदर्शनासाठी अक्कलकोट येथे गेला होता. परतीचा प्रवास करताना रात्रीच्या दरम्यान कामशेत येथे त्याच्या इको कारला वॅगनर कारची धडक बसल्याने त्यात रोहनला जबर मार लागल्याने रुग्णालयात उपचार दरम्यान त्याची प्राणज्योत मालवली. रोहनच्या निधनाची बातमी खालापुरात वाऱ्यासारखी पसरली. शनिवारी दुपारी त्याचा मृतदेह त्याच्या निवासस्थानी आणण्यात आल्याने पत्नी, आई आणि नातेवाईकांच्या शोक आक्रोशाने सारा परिसर दुःखाच्या खाईत गेल्याचे चित्र होते. त्याचा अंत्यसंस्कार विधी आडोशी येथील अक्षरधाममध्ये शोकाकुल वातावरणात करण्यात आला. रोहन देशमुख हा रिक्षा चालक होता. रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असताना सामाजिक बांधिलकी जपण्याचे कार्य तो करत होता. खोपोली शिलफाटा येथे वाहतूक कोंडीच्या दरम्यान पोलीस कर्मचारी वर्गाला मदत करण्यासाठी आवर्जून उपस्थित असायचा. सामाजिक कार्य करताना परिसरात त्याची वेगळी ओळख होती. रोहन देशमुख याच्या पश्चात आई, वडील, पत्नी व लहान 2.5 वर्षाचा मुलगा भावंडे असा मोठा परिवार आहे. त्याच्या अंत्यविधी दरम्यान मोठ्या प्रमाणात साहजिकच राजकीय, धार्मिक व रिक्षा संघटनेचे रिक्षा चालक मालक उपस्थित होते. रोहन हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात कार्य करीत असल्याने राष्ट्रवादीसह अन्य पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.